अकोल्यातील खदान पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या खडकी येथील अष्टविनायक कॉलनी जवळ असलेल्या एका आरोपीकडे देशी बनावटीची पिस्तूल आणि काडतुसे असल्याची गुप्त माहिती खदान पोलिसांना मिळाली आहे. या माहितीवरून पोलिसांनी सापळा रचून संतोष पुंडलिकराव पाटील याला ताब्यात घेतले, तर त्यांच्याकडून एक देशी बनावटीची पिस्तूल व जिवंत काडतूस जप्त करण्यात आली आहे.
काल दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन खदानच्या हद्दीमध्ये स्टाफला माहिती मिळाली की एक इसम विनापरवाना अ, गावठी कट्टा घेऊन फिरत आहे. तर त्याच्या शोधकामी स्टाफ गेला असता एक इसम नामे संतोष पुंडले पाटील, वय छत्तीस वर्ष, राहणार अष्टविनायक कॉलनी, खडकी, akola, हा त्याच्या ताब्यामध्ये एक अ, देशी कट्टा व एक जिवंत काडतूस अ, बाळगताना मिळून आला. वरून अ, त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला चारशे साठ ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीन पंचवीस आर्म ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. याची अ, याचा इतिहास पडताळला असता सदर आरोपी हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असल्याचे समजते. त्याच्यावर akola येथील अ, पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन येथे तीनशे चोवीस चे दोन गुन्हे व पोलीस स्टेशन कोतवाली येथे एक अ, मुंबई पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल आहे. अ, याच्यामध्ये इतर कोणी आरोपी आहेत काय याचा शोध अ, तपासादरम्यान घेण्यात येत आहे. अ, जर यामध्ये इतर कोणाचा समावेश आढळल्यास अ, पुढील कारवाई करण्यात येईल असं खदान पोलीस कळविण्यात येईल.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.